मंडळी, आज आपण थापेवडी, पाटवडी, काही ठिकाणी याला आदणवड्यासुद्धा म्हणतात. तर ही वडी कुणी पहिल्यांदा बनवत असेल आणि त्याला खूप भीती वाटत असेल की वडी चुकेल का, कारण बाहेरचे माणसं जेवायला येणार असतात म्हणून भीती थोडीशी असतेच. तर तुम्ही ही रेसिपी, मी तुम्हाला पाण्याचं आणि पिठाचं परफेक्ट असं मेजरमेंट इथं सांगितलेलं आहे. तर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघून केला तर तुमची वडी अजिबात चुकणार नाही. तर एक डब्बा मी पीठ घेतले डाळीचं, चाळून घेतलेलं आहे, चांगलं दाबून त्याला एक डब्बा पीठ घेतले आणि त्याच डब्याने बरोबर पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडं थोडं टाकत टाकत आपणाला पीठ कालवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकल्यामुळं पिठाच्या एकदम गाठीसुद्धा होत नाहीत, एकदम सैलसर असं छान असं पीठ आपणाला कालवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जर पिठाचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं आहे, म्हणजे इथं मोठा चमचा मी इथं मीठ टाकलेला आहे, कारण आपल्यानंतर त्या वर कढईमध्ये सुद्धा आपण पीठ जेव्हा शिजवतो तेव्हा पाणी टाकणार आहोत, त्या अंदाजाने मी इथं एक चमचा मीठ घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण याला फोडणीसाठी जे आपणाला वाटण लागणार आहे ती तयारी करत आहे. त्याच्यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि त्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे त्याचं वाटण तयार झालं आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आणि जे आपण वाटलेलं वाटण आहे ते टाकायचं आणि चांगलं गुलाबी किंवा लाल रंगापर्यंत चांगलं तळून घ्यायचं. त्याच्यानंतर चिमूटभर हिंग टाकायची. हिंग ह्याच्यासाठी टाकायची, बेसन पीठ पचायला खूप जड असतं, हिंगामुळे ते पचायला सोपं जातं. हळदसुद्धा टाकायची, हळदीमुळं कलर खूप छान येतो वडीला. अर्धा चमचा इथं हळद टाकले आणि ज्या डब्याने आपण पीठ घेतले त्याच डब्याने इथं अर्धा डब्बा मी पाणी घेतले. पीठ कालवायला एक डब्बा घेतला आणि इथं आदनासाठी अर्धा डब्बा घेतला, म्हणजे टोटल आपलं 1.5 डब्बा पाणी झालं, म्हणजे पिठाच्या दीडपट पाणी घ्यायचं आहे. आणि जे कालवलेलं पीठ आहे त्याच्यामध्ये उकळी मारलं की पाण्याला आपणाला हे पीठ टाकायचं आहे आणि नंतर गॅस बारीक करायचा आहे. बारीक गॅसवर आपणाला पीठ शिजवायचं आहे. गॅस मोठा करून जर पीठ शिजवलं तर आपलं पीठ खाली लवकर चिटकतं, ह्याच्यासाठी आपल्याला बारीक गॅस करायचं. कमीत कमी 4 ते 10 मिनिट मी ह्या पिठाला शिजवलं आणि पीठ चांगलं असं घटसर होईपर्यंत आपणाला पीठ शिजवत राहायचं. अजिबात ह्याच्यामध्ये एकही गाठ होत नाही, कारण आपण पीठ अगोदर कालवून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे गाठ होण्याची शक्यता खूप कमी असते. म्हणजे कुणी जर नवीन बनवणार असेल त्यांना डायरेक्ट पीठ आदनामध्ये टाकलं तर त्याच्या गाठी होण्याची थोडी शक्यता असते, पण जेव्हा आपण पीठ खालीच कालवून घेतो तेव्हा पिठामध्ये गाठी अजिबात होत नाही. तर ही तुम्ही प्रोसेस म्हणजे असंच वापरा, अशाच प्रकारे बनवा, तुमची वडी अजिबात चुकणार नाही. तर कुठेही गाठ तयार झाली नाही, छान असं सैलसर पीठ तयार झाले. छान असं घट्ट होऊन एकजीव करायचं पिठाला आणि गॅस नंतर बंद करायचा आणि ताट झाकून कमीत कमी 4 ते 5 मिनिट आपणाला पीठ वाफलू द्यायचं आहे. म्हणजे पीठ छान असं वाफलं की ताटाला वगैरे चिटकत नाही, वडीसुद्धा तुटत नाही आणि छान असं पीठ तयार होतं. तर आपण ताट झाकून 5 मिनिट ठेवलेलं होतं. आता ताट काढून बघितलं तर पीठ छान असं छान तयार झाले. आता गरम गरमच आपल्याला पीठ ताटामध्ये एखाद्या किंवा परातीमध्ये जरी काढलं तरी चालतंय, पण मी तर 2 ताट घेतले, पीठ दोन्ही ताटामध्ये समान पीठ टाकते. ताटाला पहिला तेल पुसून घ्यायचं, म्हणजे वडी आपली खाली चिटकत नाही.
आता दोन्ही ताटामध्ये मी समान पीठ टाकले. हाताच्या साहाय्याने पाण्यामध्ये हात बुडवून किंवा तेलामध्ये जरी पण पाण्यामध्ये जर बुडवला तर हाताला चटके बसत नाहीत. नंतर आपण स्पॅच्युलाच्या साहाय्याने सुद्धा असं याला थापून घेऊ शकतो. जर तुम्हाला हाताने करायचं असेल तर हाताने करा, पण हाताला चटके खूप बसतात, त्याच्यासाठी तुम्ही फुलपात्र वाटीचा सुद्धा वापर करू शकता. खूप छान प्रकारे इथं वडीसाठी आपण थापेवडी थापून घेत आहोत. छान असं थापून घ्यायचं, त्याच्या कडा वगैरे कुठं चिरलेल्या असेल ते सुद्धा ॲडजस्ट करून मऊ करून अशा थापून घ्यायच्या आणि सगळीकडून एकसारखं थापून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरून आपणाला डेकोरेशनसाठी किंवा अजून छान आपली वडी दिसावी याच्यासाठी आपण सुक्या खोबऱ्याचा किस किंवा ओल्या खोबऱ्याचा किस जरी टाकला तरी चालतो. तर इथं मी सुक्या खोबऱ्याचा किस वरून असं टाकत आहे, दोन्ही ताटामध्ये टाकून घेणार आहे. आणि कोथिंबीरचे पानंसुद्धा आपण घ्यायचे, त्याच्यावरून टाकायचे. म्हणजे वडी आपणाला ताटामध्ये जेव्हा वाढतो तेव्हा खाणाऱ्यालासुद्धा बघून खूप छान वाटेल आणि किती छान अशी वडी बनवली असं त्यांना नक्कीच वाटेल. तर वरून जेव्हा आपण कोथिंबीर आणि सुकं खोबऱ्याचा किस टाकतो तेव्हा वरून स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने त्याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ते असं निघणार नाही, असं घटसर असं बसून जातं. छान असं आता थापून घेतलेलं आहे. आता चाकूच्या साहाय्याने ह्याच्या चिरा पाडून घ्यायच्या आहेत. समान अंतर ठेवून आपल्याला ज्या आकाराच्या ज्या जेवढ्या मोठ्या छोट्या साईजमध्ये, जास्त मोठ्या कट करू नका, अशा मध्यम आकाराच्याच आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आधी सरळ रेषा मारून घ्यायच्या, नंतर तिरखा जरा चाकू थोडासा आपल्याला तिरका पकडायचं, तिरका पकडल्यानंतर अशा वडीसारखी आपल्याला वड्या कट होतात. आता आपल्याला रस्स्याची तयारी करून घ्यायची आहे. एक मोठा कांदा मी चिरून घेतला आहे, त्याला चांगलं तेलामध्ये भाजून घेते. छान असं गुलाबी किंवा लालसर कलरपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा बाजूलाच काढून घ्यायचा आहे आणि सुक्या खोबऱ्याचा एक वाटी आपण घेतलेला आहे बारीक वाटीनं, तो किससुद्धा आपल्याला चांगला खरपूस कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता कांदा आणि सुक्या खोबऱ्याचा किस आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि दोन्ही छान असं परतून घ्यायचं आहे. असं सुगंध खूप छान येतो भाजताना. तर आता छान असं हे लाल किंवा गुलाबी रंगापर्यंत परतून घेतले. आता प्लेटामध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर ह्याचं वाटण करायचं आपल्याला. तर आता मिक्सरच्या भांड्यात मी याला टाकत आहे. याच्यामध्ये अजून काही मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत. इथं 2 हिरव्या मिरच्या, अद्रकचे तुकडे, लसूण 7 ते 8 पाकळ्या घेतलेत, कोथिंबीर घेतलेली आहे. आता याचं आपल्याला वाटण करायचं आहे. छान असं वाटण ह्याचं तयार झालेलं आहे. कढईमध्ये, त्याच कढईमध्ये ज्या कढईमध्ये आपण मसाले भाजले त्याच कढईमध्ये तेल टाकायचं, 2 तमालपत्र टाकायचं, कारण तमालपत्रामुळे जे रस्स्याला जो एकदम खमंग असा सुवास येऊन जातो, खायलासुद्धा छान लागते. आणि वाटलेलं वाटण ह्याच्यामध्ये टाकायचं आणि चांगलं लाल होईपर्यंत आपल्याला हे वाटण चांगलं तळायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी त्याला चांगलं लाल होऊ दिले. त्याच्यानंतर अर्धा चमचा काळा मसाला टाकला आहे, 1 चमचा धण्याची पूड टाकले. धणे पावडर ऑप्शन आहे, तुम्ही टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालतं. नंतर गरम मसाला 1 चमचा टाकला आहे. नंतर चिमूटभर फक्त हळद टाकली, जास्त हळद टाकलेली नाही आहे. तर मसाले आपले चांगले असे खरपूस चांगला कलर आलेला आहे तोपर्यंत आपल्याला तळायचा आहे. आणि जर वड्याची म्हणजे रस्सा आमटी तुम्हाला जास्त प्रमाणात करायची असेल तर ज्या आपण वड्या केल्या त्याच्यातले एक 4-5 वड्या घेऊन अशा मसाल्यामध्ये मिक्स करायच्या आणि मॅश करून घ्यायच्या. मला इथं फक्त 3 ते 4 वाट्या रस्सा बनवायचा आहे, त्याच्यासाठी मी इथं एकच वडीचा वापर केलेला आहे आणि तो मिक्स केला आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल, समजा कमीत कमी 20-25 माणसाचं बनवायचं असेल तर तुम्ही तिथं 10-15 वड्याचा असं तोडून मध्ये मॅश करायचं आणि त्याच्यामध्ये आमटीला चांगला असा घटसरपणा येतो. आता वरून मी पाणी वगैरे टाकल्यानंतर मीठ टाकलेलं आहे, म्हणजे आपणाला मिठाचा अंदाज बांधता येतो. याच्यासाठी उकळतं पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर मीठ ॲड करायचं आणि एक 4-5 मिनटं रस्स्याला उकळ येऊ द्यायची. त्याच्यानंतर आपल्या वड्या इथं किती सुंदर अशा तयार झाल्या आहेत, मी काढून दाखवते तुम्हाला. ताटाला अजिबात चिटकल्या नाहीत, छान अशा सुबक अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता त्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप असे बघा, तुम्ही बघू शकता कुठेही चिरली नाही. तर तुम्ही जर ह्याच पाण्याचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण याप्रमाणे करून बघा, तुमची रेसिपी कुठेही चुकणार नाही. पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला चांगली रेसिपी बनवता येईल. तर वड्या छान अशा तयार झाल्या. ताटामध्ये मी तशाच काढून घेतलेल्या आहेत, एक मोठ्या आणि एक छोट्या. दुसऱ्या ताटातले मी छोट्या कट करून घेतलेत आणि एका ताटामधल्या मोठ्या अशा दोन प्रकारच्या कट केल्या. तिकडं बाजूलाच रसरशीत अशा आमटी तयार झणझणीत तयार झाली आहे. त्याच्यामध्ये वड्या सोडायच्या आणि खायला सुरुवात करायची. येणारे पाहुणे सुद्धा
तुमचं कौतुक करतील, किती छान वडी बनवली आहे, कशी बनवली तुम्हाला नक्की विचारतील. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि परत भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये.